पुण्यामध्ये Ganpati Visarjan मिरवणुकीनं सर्व रेकॉर्ड तोडलेले आहेत. Pune शहरात तब्बल चौतीस तास बेचाळीस मिनिटं विसर्जन मिरवणुका सुरू होत्या. शनिवारी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ह्या सुरू झालेल्या विसर्जन मिरवणुका तब्बल रविवारी रात्री आठ वाजून सात मिनिटांपर्यंत सुरू होत्या. Pune पोलिसांनी मिरवणुका लवकर संपवण्याचं केलेलं नियोजन अक्षरशः पाण्यामध्ये गेल्याचं पाहायला मिळालं. सुरुवातीला मानाचा दोन गणपतींचं नियोजित वेळेआधी विसर्जन झालं आणि त्यानंतर ठराविक वेळेनं इतर गणपतींचंही विसर्जन झालं. मात्र विसर्जन मिरवणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात सुरू झालेल्या डीजेमुळे सर्व वेळापत्रक कोलमडलं. पोलिसांनी वारंवार सूचना करूनही Ganpati मंडळ अलका चौकातच रेंगाळताना दिसली. पर्यायानं मिरवणुका रात्री आठ पर्यंत चालल्या.
Zee चोवीस तास.